Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत कुठलंही नोटिफिकेशन आले नसल्या कारणाने परीक्षा जी आहे तर नियोजित वेळेतच होईल याच्या सर्वांनी या ठिकाणी म्हणजे आता खात्री करून घ्यायची आहे. आणि आज बुधवार, ओके, वर्षाचा शेवटचा दिवस आणि यानंतर गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. याच कालावधीमध्ये परीक्षेला सामोरे जात असताना स्पेशली जे विद्यार्थी पहिल्यांदाच हा अटेम्प्ट देत आहेत तर त्या विद्यार्थ्यांच्या समोर काही प्रश्न असतील आवर्जून मित्रांनो विचारू शकता. आणि म्हणजे परीक्षेला सामोरे जात असताना बऱ्याचशा ज्या काही चुका असतात, म्हणजे अगदी घरातनं निघण्यापासून ते परीक्षा केंद्रावरती पोहोचण्यापर्यंत या सर्वांच्या बाबतीत थोडीशी चर्चा करू अवघ्या 2 मिनिटात आणि आजच्या भागाला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हॉल तिकीट आता सर्वांपर्यंत ते पोहोचलेले असतीलच आणि तुम्ही ते डाउनलोड करून प्रिंटआउट देखील काढून घेतलेलं असणार आहे. जे कोणी घेतलेले नसतील त्याने लगेचच ते डाउनलोड करा आणि प्रिंटआउट काढून घ्या. mpsc.gov.in या वेबसाईटवरती या कंबाईन ग्रुप बी च्या एक्झामचे हॉल तिकीट त्या ठिकाणी आलेले आहेत. ओके, दुसरा एक भाग महत्त्वाचा, परीक्षेच्या वेळेस निर्धारित वेळेत त्या ठिकाणी पोहोचण्याची सर्वांनी त्या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे. अगदी घाई गडबड होईल अशा प्रकारे अगदी वेळेवर म्हणजे वेळेचं पालन न करता डायरेक्ट एक्झामला जायचं आहे म्हणून पोहोचता येईल, जाता येईल, करता येईल अशा प्रकारे डोक्यात मानसिकता न ठेवता आपण व्यवस्थितरित्या वेळेच्या आधी तिथे पोहोचावं. कारण तिथली जी प्रक्रिया असते म्हणजे तुमचा ॲडमिट कार्ड तपासणीपासनं बायोमेट्रिक पद्धत जी आहे ज्या पद्धतीनं ते हॉलमध्ये एंट्री करून घेता येतात ते सर्व प्रक्रियेकरिता थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडासा आधी पोहोचणं कधी योग्य. आणि तुमचं आधार कार्ड एक म्हणजे कुठलंही आयडेंटिटी प्रूफ म्हणून त्यातलं त्यात आधार कार्ड हे सोबत असायला हवं. एक ब्लॅक बॉल पेन सोबत घ्या आणि त्या ओळखपत्राची एक झेरॉक्स तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. त्या झेरॉक्सवरती तुम्हाला काही मुद्दे लिहायचे असतात, तुमचा रोल क्रमांक, त्यानंतर नाव, परीक्षेचं नाव वगैरे वगैरे, या सर्व बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. बाकीच्या वस्तू हॉलमध्ये त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे, लक्षात घ्या. ओके, डिजिटल वॉच चालणार नाही, नॉर्मल वॉच असेल तर चालेल. पेन, ब्लॅक बॉल पेन, एक ओरिजिनल ID proof आणि त्याचं झेरॉक्स एक हे सोबत असणं गरजेचं आहे. याच गोष्टी आपल्याला सोबत कॅरी करावायच्या आहेत. ठीक आहे, 10:30 वाजता फायनल एंट्री असते हॉलमध्ये आणि 11 ते 12 या वेळेत हा पेपर असतो. तर मित्रांनो, ऑल the best. आतापासूनच या परीक्षेला जे विद्यार्थी सामोरे जात आहेत, यानंतर आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून जो आपला विषय आहे वृत्तवेध चालू घडामोडी, तर चालू घडामोडी या विषयाचे प्रश्नांचे उत्तर, या परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांचे उत्तर आपण सोमवारच्या भागात पुढे जाणून घेणार आहोतच. ओके, चला तर या महत्त्वपूर्ण माहितीनंतर आजच्या भागाला स्टार्ट करूया. महत्त्वाच्या माहितीपासूनच म्हणून आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या बातमीपासून आणि त्यात व्यक्तिविशेष निधन या घटकातील ते म्हणजेच मित्रांनो बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून काम पाहणाऱ्या खालिदा झिया यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयीची माहिती आपण सुरुवातीला घेणार आहोत. एकूणच त्यांच्या कारकिर्दीचा आढावा या ठिकाणी आपल्याला घ्यावायचा आहे. पुन्हा एकदा शुभप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत या आपल्या वृत्तवेध चालू घडामोडीच्या सेशनमध्ये. तर खालिदा झिया यांचं निधन, तर त्यांच्या कार्याचा आढावा थोडक्यात आपण घेऊ. बांगलादेशच्या त्या माजी पंतप्रधान होत्या, पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांच्याविषयीची थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण ही माहिती आपण या ठिकाणी सर्वप्रथम पहिल्या टॉपिक त्यापासून स्टार्ट करतोय. बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान बेगम खालिदा झिया, वय वर्ष 80, मंगळवारी दीर्घ आजाराने ढाका या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. बांगलादेशमध्ये लोकशाही व्यवस्था पुनर्प्रस्थापित करण्यामध्ये त्यांचं योगदान होतं. तसेच बांगलादेशच्या राजकारणावर अनेक दशके त्यांचा प्रभाव देखील टिकून होता. खलिदा यांच्यावर बुधवारी सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येईल. आजच खालिदा झिया या बीएनपीच्या अध्यक्ष होत्या. तसेच बांगलादेशच्या तीन वेळा त्या पंतप्रधान देखील राहिल्या होत्या. झिया यांनी 21 नोव्हेंबर रोजी अखेरच्या जाहीर कार्यक्रमात उपस्थिती देखील लावली होती लास्ट मंथमध्ये. थोडक्यात त्यांच्या कारकिर्दीचा आढावा पुढे घेऊ आपण. जन्म त्यांचा 15 ऑगस्ट 1946 रोजी ब्रिटिश भारतातील दिनाज या ठिकाणी, सॉरी, दिनाजपूर या जिल्ह्यामध्ये झालेला होता. फाळणीनंतर त्यांचे कुटुंब पूर्व पाकिस्तानात गेले. 60मध्ये त्यांचा विवाह लष्करी अधिकारी कॅप्टन झियाउर रहमान यांच्याबरोबर झाला. ते नंतर राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांना तारिक रहमान हा मुलगा असून धाकटा मुलगा अराफत रहमान याचं 2015मध्ये हृदयविकाराने निधन देखील झालेलं होतं. कौटुंबिक माहिती सविस्तर असं, झिया 35 वर्षांच्या असताना झियाउर रहमान यांची 31 मे 1981 रोजी हत्या झाली होती. त्यानंतर त्या राजकारणात सक्रिय झाल्या. मे 1984 मध्ये त्या पक्षाध्यक्ष झाल्या आणि मृत्यूपर्यंत त्या या पदावरती कायम देखील राहिल्या होत्या. अवामी लीग पक्षाच्या प्रमुख शेख हसीना याच त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी राहिल्याचे आपल्याला पुढे दिसून येतं. तर थोडक्यात माहिती म्हणून आपण झिया यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. येस, खालिदा झिया यांचं, त्यांच्याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती, बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान, व्यक्तिविशेषमध्ये निधन या घटकात त्याबद्दलची माहिती इथे आपण घेतलेली आहे सविस्तर अशी. यानंतर मित्रांनो, नुकतंच ध्रुव हेलिकॉप्टर जे आहे त्याचं यशस्वी उड्डाण पार पडलेलं आहे. तर याबद्दलची माहिती पुढे आपण नोट करणार आहोत. ध्रुवबद्दल याचे प्रमुख वैशिष्ट्य काय, रचना आणि त्याचबरोबर नेमकं काय आहे हे ध्रुव आणि कोणाच्या वतीने याची म्हणजे पुढं रचना करण्यात आल्याच्या नंतर यशस्वी उड्डाण जे झालेलं आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. ध्रुवचे यशस्वी उड्डाण नुकतंच झालेलं आहे.
स्वदेशी बनावटीच्या अवकाश सामग्री निर्मितीमध्ये भारताने मैलाचा दगड गाठला. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने आरेखन आणि उत्पादन केलेल्या नागरी वापराच्या बहुउद्देशीय ध्रुव NG या हेलिकॉप्टरने पहिले उड्डाण केले असून हे हेलिकॉप्टर विदेशातून आयात होणाऱ्या दुहेरी इंजिनच्या हलक्या वजनाच्या हेलिकॉप्टरला पर्याय ठरलेला आहे. हे एक सर्वात महत्त्वाचं असेल, हे लक्षात घ्या. कोणाच्या म्हणजे त्यात प्रमुख role HAL, Hindustan Aeronautics Limited, okay, हे महत्त्वाचं असेल, ज्यामध्ये परीक्षेमध्ये आवर्जून त्याविषयीचा प्रश्न विचारला गेल्याच्या नंतर कोणाचा महत्त्वपूर्ण रोल होता यात ध्रुव हेलिकॉप्टरच्या बाबतीत विचारत असताना ते लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. नागरी हवाई वाहतूक बाजारपेठेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या हेलिकॉप्टरचे उत्पादन करण्यात आलं आहे. गुणवत्तापूर्ण आणि सुरक्षित उड्डाण व्हावे यासाठी हेलिकॉप्टरमध्ये अत्याधुनिक सुविधा आहेत. यात जागतिक दर्जाचे काचेचे कॉकपीट आणि अत्याधुनिक संवाद व दिशादर्शन प्रणालीचाही समावेश आहे, अशी माहिती ज्या ठिकाणच्या अधिकाऱ्याने दिली. केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांनी या हेलिकॉप्टरला हिरवा झेंडा दाखवला. भारताच्या हवाई वाहतूक इतिहासात मैलाचा दगड गाठला गेला असल्याचे नायडू यांनी यावेळी व्यक्त केलं आणि HALचे आरेखनकार, इंजिनिअरिंगपासून तंत्रज्ञानापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. कमाल क्षमता एकूण 14 प्रवाशांची असेल. महत्वाच्या आणि अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी ध्रुव NG मध्ये 4 ते 6 आसनांची अत्याधुनिक सुविधा असून या हेलिकॉप्टरमध्ये कमाल क्षमता 14 प्रवाशांची आहे. हवाई रुग्णवाहिका म्हणून एक डॉक्टर आणि एक सहाय्यकासह 4 स्ट्रेचर राहण्याचीही व्यवस्था या हेलिकॉप्टरमध्ये आहे. कशा प्रकारचं आहे हेलिकॉप्टर आणखीन सविस्तर जाणून घेऊ. HAL अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ध्रुव NG मध्ये 2 स्वदेशी शक्ती 1H1C engine आहे आणि सुरक्षतेसाठी अपघात प्रतिरोधक आसने म्हणजे सीट, सेल्फ सीलिंग इंधन टाक्या आणि सिद्ध दुहेरी इंजिन प्रणाली आहे. आरामदायक प्रवासासाठी प्रगत कंपन नियंत्रण प्रणालीचा वापर देखील करण्यात आलेला आहे. या हेलिकॉप्टरमध्ये 7.33 घनमीटर क्षमतेचे लवचिक केबिन देखील आहे. VIP वाहतुकीसाठी अलिशान सुविधांसह 4 ते 6 प्रवाशांना नेता येतं, तर कमाल 14 प्रवाशांची क्षमता आहे. एअर ॲम्ब्युलन्स भूमिकेत डॉक्टर व परिचारिकासह 4 स्ट्रेचरसाठीची व्यवस्थाही यामध्ये करण्यात येते. सागरी कार्य, कायदा अंमलबजावणी, शोध व बचाव या कार्यासाठी हे हेलिकॉप्टर उपयुक्त आहे.
प्रमुख वैशिष्ट्य, 5.5 टन वजन आहे, हे लक्षात घ्या, हे विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे आपण ते पॉईंटनुसार फक्त ते मेन्शन केलं. 1000 किलो पेलोड सुमारे आणि 285 किलोमीटर प्रति तास कमाल वेग, एका तासाला 285 किलोमीटर. 3 तास 40 मिनिटांची उड्डाण क्षमता, 630 किलोमीटरपर्यंतची रेंज आणि 14 प्रवाशांची क्षमता. प्रमुख वैशिष्ट्ये या ध्रुव NGची. सविस्तर माहिती म्हणून आपण याविषयीचा प्रश्न आल्यास ही माहिती उपयुक्त ठरेल. यानंतर मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने आंतरराष्ट्रीय स्तरावर नवीन वर्षाचा संदेशाकरिता हिंदी आणि उर्दूमध्ये त्या ठिकाणी संदेश आंतरराष्ट्रीय स्तरावरती तो देण्यात येणार आहे. ही एक महत्वाची बातमी म्हणून आपण त्या ठिकाणी भारतीय भाषेचा सन्मान आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्यात आलेला आहे. याबद्दल मागे केंद्रीय मंत्रालयाच्या एका चमूनं त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला होता. या माध्यमातून एक करार देखील UN सोबत झालेला, युनायटेड नेशन्स सोबत झालेला असून यामध्ये संयुक्त राष्ट्रांचा एक महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी वर्षाखेरीस आणि वर्षाच्या सुरुवातीला असा म्हणता येईल. त्या अनुषंगाने या टॉपिकबद्दलची माहिती आपण या ठिकाणी घेऊ. UN प्रमुखांचा नववर्षाचा संदेश हिंदी आणि उर्दूमध्ये असणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुतेरस 2026 या वर्षासाठी प्रथमच हिंदी, उर्दूसह इतर भाषांमध्ये नवीन वर्षाचा संदेश प्रस्तुत केलेला आहे. या संदेशात विनाशात नव्हे तर विकासात गुंतवणूक करण्याचे आव्हान देखील जागतिक नेत्यांना केलेलं आहे. अँटोनियो गुतेरस यांचा नवीन वर्षाचा संदेश एकूण 11 भाषांमध्ये प्रस्तुत केलेला आहे. त्यात हिंदी आणि उर्दूचा समावेश आपल्याला दिसून येतो. यामध्ये अरबी, चीनी, फ्रेंच, रशियन, स्पॅनिश या 6 अधिकृत भाषांसह हिंदी आणि उर्दू यांचाही समावेश करण्यात आला. याप्रसंगी व्हिडिओ संदेश हिंदी उपशीर्षकांसह देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रश्न विचारत असताना लक्षात घ्या, कोणत्या दोन भारतीय भाषांचा समावेश करण्यात आला असाही प्रश्न असेल त्या ठिकाणी, किंवा मग कोणाकोणाचा समावेश करण्यात आला किंवा कोणत्या भाषेचा समावेश करण्यात आला नाही, अशा प्रकारचे प्रश्न येणाऱ्या काळात पाहायला मिळतील. कारण मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या उद्देशाने एक महत्त्वाचा भाग म्हणून आपण या ठिकाणी त्याला अनुसरून जर प्रश्न परीक्षेत विचारला गेला तरी माहिती असणं आवश्यक. हिंदी आणि उर्दू हे दोन्ही लँग्वेज लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. जगभरातील नागरिकांना ज्या प्रकारचे दुःख, संघर्ष सहन करावे लागत आहे त्याविषयी या संदेशात खंतही व्यक्त केली आहे. तसेच गरिबीशी लढा देण्यासाठी प्राधान्यक्रम बदलण्याचे आव्हानही जगभरातील देशांना केलेलं आहे. हिंदीसाठी सामंजस्य करार करण्यात आला होता आधीच, त्याबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेऊ. भारत आणि संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक संप्रेषण विभागादरम्यान Hindi at UN या प्रकल्पाची स्थापना करण्यासाठी 2018मध्ये एक सामंजस्य करार झाला. या माध्यमातून संयुक्त राष्ट्रांच्या बातम्या हिंदीमध्ये प्रसारित करण्याचे प्राथमिक लक्ष होते.
भारत सरकारने या उद्देशासाठी आतापर्यंत 68 लाख डॉलरच्या एकत्रित योगदानाव्यतिरिक्त 5 वर्षांच्या कालावधीसाठी दरवर्षी 15 लाख डॉलर देण्याचं वचन देखील दिलं आहे. या वर्षाच्या सुरुवातीला संयुक्त राष्ट्रांमधील भारताचे स्थायी प्रतिनिधी पी हरीश आणि जागतिक संप्रेषण विभागाच्या उपमहासचिव मेलिसा फ्लेमिंग यांनी सामंजस्य करार केला व 31 मार्च 2030 पर्यंत 5 वर्षांच्या कालावधीसाठी हिंदी @UN प्रकल्पाचे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. महत्त्वपूर्ण माहिती म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावरती आणि करार कालावधी लक्षात ठेवायचा आहे आपल्या, लक्षात घ्या. 31 मार्च 2030, 5 वर्षांचं वर्ष, 5 वर्ष हे आपल्याला इथे लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, या महत्त्वपूर्ण वृत्तवेध चालू घडामोडीनंतर पाहूया आजच्या भागातील प्रश्न उत्तरे. विषय असेल भूगोल, जिओग्राफी या विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला, बृहद हिमालयाची उंची खालीलपैकी किती आहे? डिरेक्ट आकडेवारीच्या स्वरूपात इथे ओळखायचं आहे आपल्याला आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 1400 मीटर, सेकंड वन 5560 मीटर, तिसरा पर्याय 6000 मीटर आणि चौथा पर्याय 7720 मीटर. प्रश्न क्रमांक पहिला, बृहद हिमालयाची उंची खालीलपैकी किती हे ओळखायचं आहे आपल्याला. चला सांगा आन्सर काय असेल. जो सिक्वेन्स सुरू होतो त्याप्रमाणे आपण प्रश्न उत्तरे पाहतोय. सुरुवातीला चालू घडामोडी, त्यानंतर मग इतिहास, यस, त्यानंतर पॉलिटी आणि कालच्या भागात इकॉनॉमिक्स या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेतलेली होती. आणि यानंतर आजच्या भागात आपण जिओग्राफी या विषयाचे 10 प्रश्न पाहणार आहोत. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला उत्तरे देखील द्यावायची आहेत. तर पहिला प्रश्न आणि करेक्ट आन्सर आलेला आहे लगेचच आपल्याकडे या प्रश्नाचं उत्तर आणि तेही अगदी बरोबर. यस, राणी वाघमोड आणि ओम पवार यांचं उत्तर अगदी करेक्ट. बृहद हिमालयाची उंची 6000 मीटर इतकी आहे. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, दुसरा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे हे ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक 1 कैलास हिमालय, पर्याय क्रमांक 2 आसाम हिमालय, पर्याय क्रमांक 3 काश्मीर हिमालय, पर्याय क्रमांक 4 नेपाळ हिमालय. प्रश्न क्रमांक दुसरा. यानंतर दुसरा प्रश्न आपला सुरू आहे. चला सांगा उत्तर काय असेल. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वतरांगेत? तर पर्याय क्रमांक 4 नेपाळ हिमालय हे उत्तर अगदी बरोबर. सुप्रिया पाटील, ओर्णिका, ओम पवार यांचं उत्तर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक 4 करेक्ट आन्सर असेल.
येस, करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4, नेपाळ हिमालय. राणी वाघमोड यांचे उत्तर अगदी करेक्ट. यानंतर तिसरा प्रश्न, पृथ्वीवरील कोणत्या काल्पनिक वर्तुळाला बृहद्वृत्त असं म्हणतात? पर्याय क्रमांक 1, पृथ्वीचे दोन समान भाग करणारे वर्तुळ. पर्याय क्रमांक 2, अक्षवृत्त व रेखावृत्त वर्तुळ. तिसरा पर्याय पूर्व गोलार्ध आणि चौथा पर्याय पश्चिम गोलार्ध. प्रश्न क्रमांक तिसरा, पृथ्वीवरील कोणत्या काल्पनिक वर्तुळाला बृहद्वृत्त म्हणतात? सांगा आन्सर. तिसरा प्रश्न भूगोल या विषयाचा आजच्या सेशनचा आपला महत्त्वपूर्ण प्रश्न म्हणून आपण, आणि योग्य आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. पहा, करेक्ट आन्सर काय असेल? पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर. पृथ्वीचे दोन समान भाग करणारे वर्तुळ. या ठिकाणी सुप्रिया पाटील, त्यानंतर राणी वाघमोड आणि ओम पवार यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. तिसऱ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1. यानंतर चौथा प्रश्न, महाराष्ट्रात बॉक्साईट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सापडते? अ, ब, क आणि ड अशा प्रकारचे आपल्याला इथे दिलेले आहेत, त्यातनं ओळखायचा योग्य पर्याय. तर अ आहे रायगड, ब आहे सिंधुदुर्ग, क आहे सोलापूर आणि ड आहे नागपूर. योग्य पर्याय ओळखा. पहिला पर्याय अ ब क, दुसरा ब क आणि ड, तिसरा अ आणि ब, चौथा आहे क आणि ड. चला सांगा आन्सर, कोणत्या जिल्ह्यात आढळतं? महाराष्ट्रात बॉक्साईट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सापडते? रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, नागपूर यापैकी आपल्याला ओळखायचं. प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी सुरू आणि योग्य आन्सर काय असेल मग? करेक्ट उत्तर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3 अ आणि ब. वर्णिका यांचं उत्तर अगदी करेक्ट, नोट करू शकता. करेक्ट आन्सर अ आणि ब, रायगड आणि सिंधुदुर्ग, अ आणि ब फक्त आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा, बोर व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सोपा प्रश्न म्हणून आपण अगदीच फक्त कुठल्या जिल्ह्यात ते ओळखायचं आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, गडचिरोली. प्रश्न क्रमांक पाचवा, बोर व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? काय असेल उत्तर? फक्त जिल्हा ओळखायचा इथे. प्रश्न क्रमांक पाचवा, चला सांगा आन्सर. पाचवा प्रश्न आणि करेक्ट आन्सर आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. चला तर आन्सर हे मेन्शन करू आपण लगेच.
येस, प्रश्न क्रमांक पाचवा सर्वांच्याकडनं म्हणजे उत्तर अपेक्षित आहेत, लक्षात घ्या. बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क्रमांक 2 वर्धा. ओके, वर्धा जिल्ह्यात. ज्यांचं उत्तर चुकलं असेल त्यांनी करेक्ट करून घ्यायचं आहे. पर्याय क्रमांक 2. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर सहावा प्रश्न. भारतात सापडणाऱ्या लोह खनिजांपैकी महाराष्ट्रात खालीलपैकी किती टक्के लोह खनिज सापडते? ओके, किती टक्के लोह खनिज सापडते? पर्याय क्रमांक 1 4%, पर्याय क्रमांक 2 16%, पर्याय क्रमांक 3 20%, पर्याय क्रमांक 4 40%. प्रश्न क्रमांक सहावा. चला सांगा आन्सर. भारतात सापडणाऱ्या लोह खनिजापैकी महाराष्ट्रात खालीलपैकी किती टक्के लोह खनिज सापडते असा हा प्रश्न आहे. टक्केवारी आपल्याला इथे मेन्शन करावायचं, एक्झॅक्ट माहिती असणं आवश्यक. 4%, 16%, 20% का 40%? प्रश्न क्रमांक सहावा. आणि योग्य आन्सर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 20%. अगदी करेक्ट आन्सर आहे सुप्रिया पाटील यांचं. नोट करायचं इतरांनी देखील. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, सॉरी 2 नाही, ते सर्वांनी नोट करा, 2 नाही, सॉरी मगाशी 2 मेन्शन केलं होतं मी, 3 ज्यांचं उत्तर आहे ते बरोबर 20%, हे लक्षात घ्या. ज्यांनी कोणी 3 आन्सर दिलेला असेल ते आन्सर बरोबर, करेक्शन करून घ्यायचं आहे. 2 नाही, 3, 20% लोहखनिज सापडते. किती टक्के लोहखनिज साठा असं विचारलं होतं. सो पर्याय क्रमांक 3 20%. यानंतर सातवा प्रश्न, 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस व निश्चित कोरडा कालखंड असणाऱ्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? पर्याय क्रमांक 1 रेगूर, सेकंड जांभी, तिसरा पर्याय तांबई आणि पिवळसर आणि चौथा पर्याय गाळाची मृदा. सांगा काय असेल उत्तर. प्रश्न क्रमांक सातवा, 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस निश्चित कोरडा कालखंड असणाऱ्या प्रदेशात कोणती मृदा आढळते? प्रश्न क्रमांक सातवा भूगोल या विषयाचा. चला सांगा उत्तर काय असेल.
आणि योग्य आन्सर आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 2, जांभी मृदा. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर. यानंतर आठवा प्रश्न. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर दिनविशेषवरती भूगोल या विषयाला अनुसरून आपण आधी मला वाटतं घेतलेला असावा क्वेश्चन. तर भूगोल दिन कधी साजरा केला जातो? 21 एप्रिल, 21 जून, 23 सप्टेंबर, 14 जानेवारी. आठवा प्रश्न आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं, भूगोल दिन जो आहे तर तो साजरा केला जातो 14 जानेवारी. ओके, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 सर्वांनी नोट करायचं आहे. भूगोल दिन 14 जानेवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक पुन्हा रिपीट करतो, 4 या प्रश्नाचं योग्य आन्सर. यानंतर मला वाटतं नववा प्रश्न गायब झालेला दिसतोय. ठीक आहे, 8 नंतर एक प्रश्न कमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. 8 आणि 10 असं दिसतोय. ठीक आहे, मागच्या भागात 9 प्रश्न असं म्हणू शकता. सो लास्ट क्वेश्चन, कोकण किनाऱ्याच्या सखल प्रदेशाकडून सह्याद्रीकडे पाहिल्यास तो कसा दिसतो हे ओळखायचं आहे. खोलगट, डोंगर रांगेसारखा, सपाट पठारासारखा का तुटक कड्यासारखा? सॉरी, प्रश्न क्रमांक 10वा. नववा तो स्किप झाला असं म्हणा आणि आज 9च प्रश्न, 10वा असं समजूनच उत्तर द्यायचं आहे. म्हणजे 10 टाईप करा आणि डॉट आणि आन्सर जे असेल ते. चला, काय असेल उत्तर? कोकण किनाऱ्याच्या सखल प्रदेशाकडून सह्याद्रीकडे पाहिल्यास तो कसा दिसतो? खोलगट, डोंगर रांगेसारखा, सपाट पठारासारखा का तुटक कड्यासारखा? शेवटचा प्रश्न आणि योग्य आन्सर पर्याय क्रमांक 2. सुप्रिया पाटील आणि राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे, डोंगर रांगेसारखा. पर्याय क्रमांक 2 या 10व्या प्रश्नाचं योग्य आन्सर. ओम पवार, अगदी बरोबर, तुमचे उत्तर करेक्ट आहे. तर मित्रांनो, यानंतर आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत आणि आता आपण भेटणार आहे डिरेक्ट नवीन वर्षात. ओके, म्हणजेच 1 जानेवारी उद्याच्या भागात आणि प्रश्न उत्तरे असतील विज्ञान या विषयाचे. सर्वांना नवीन वर्षाच्या आत्ताच उद्या तर देईलच शुभेच्छा, आताही हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि येणाऱ्या वर्षात जे काही स्वप्न तुम्ही ठरवलेले आहेत तर ते पूर्ण व्हावेत अशी मी अपेक्षा करतो या करिअर कट्टाच्या वतीने.
आणि अशाच प्रकारे प्रश्नांची उत्तर देत राहायचं आहे. वृत्तवेध चालू घडामोडीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या ते टॉपिक कव्हर करावायचे आहेत, जेणेकरून एखाद्या दुसऱ्या टॉपिकवरती प्रश्न विचारले तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे देता आली पाहिजेत. त्या अनुषंगाने जोडून राहा व्यवस्थितरित्या. येणाऱ्या काळातील सर्व परीक्षांकरिता हे सर्व सेशन तुम्हाला उपयुक्त ठरतील. वेगवेगळ्या विषयांचे जे प्रश्न उत्तरे आपण या ठिकाणी घेत असतो PYQच्या माध्यमातून, सराव प्रश्न असतील स्टेट बोर्डला अनुसरून या सर्व प्रश्न एकत्रितरित्या तुमच्याकडे असतील त्यावेळेस तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल, ज्यावेळेस तुम्ही या प्रश्नांचं रिव्हिजन कराल. हे मात्र लक्षात घ्या, रिव्हिजन मस्ट आहे. तर आजच्या भागात इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या भागात विज्ञान या विषयाच्या प्रश्न उत्तरासहित. थांबूया इथेच. Thank you so much. Have a nice day.